कसे आहात आपण सगळे? I hope असाल. सगळ्या प्रेक्षकांची विनंती होती की विहान बेबीला आम्हाला लाईव्ह पाहायचं आहे आणि मॅडम तुम्ही त्याला लाईव्ह घेऊन या. तर vihanbaby आज आलेला आहे आपल्या सर्वांना भेटायसाठी लाईव्ह. चला या लाईव्ह पटपट. जे कोणी नवीन दर्शक आमच्यासोबत जोडले असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि आमचे यूट्यूबचे व्हिडिओ शेअर करा. सोनू जय भीम कर सगळ्यांना, सगळ्यांना जय भीम कर, असा जय भीम कर सोनू, जय भीम जय करा सगळ्यांना, सगळ्यांना कर असं जय भीम कर सगळ्यांना, जय भीम कर सगळ्यांना. चला सगळे या पटपट पटपट लाईव्ह या. सोनू माझा लाईव्ह आलेला आहे सगळ्यांना भेटण्यासाठी. तर vihanbaby नमस्कार, नमस्कार ऑडियन्स, हॅलो हॅलो. तब्येत बरी नाहीये त्याची, थोडीशी सर्दी आहे त्याला, खोकलाही आहे. हो दादा, नाश्ता पाणी झाला आणि जस्ट पिल्लू उठलेला होता, तर म्हटलं जागा आहे आपण जरा आज लाईव्ह जाऊयात. बऱ्याच प्रेक्षकांचा आग्रह होता की सोनूला ऑनलाईन आणावं, लाईव्ह आणावं, तर त्याला आता लाईव्ह आणलेला आहे. तुमचा झाला का नाश्ता, झाला का? नवीन दर्शक जे जोडले गेलेले आहेत आमच्यासोबत, कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या विहान बेबीला खूप खूप सपोर्ट करा. हो ना सोनू, हे सगळे तुला सपोर्ट करणार आहेत ना बेटा? हा हाय कर ना सगळ्यांना, सगळं उलो करून टाकतोय. हाय, जय भीम, जय भीम राजे दादा, सगळ्यांना.